नमस्कार, माझे नाव अनिता धुंडबाराव जाधव. आज मी तुम्हाला जादूचा दिवा गोष्ट सांगणार आहे. एका सुंदर जंगलात तीन मित्र राहत होते. ते तीन मित्र होते हत्ती, जिराफ आणि मगर. ते त्या जंगलात खूप आनंदाने राहायचे. एकदा त्यांना एक दिवा सापडला. तो दिवा होता जादूचा. त्यांनी तो दिवा स्वच्छ करण्यासाठी घासला तर त्यातून एक निळा जीन बाहेर आला. तो त्यांना म्हणाला, मला तुमच्या इच्छा सांगा, मी त्या पूर्ण करेल. हत्ती म्हणाला, मला या लहान सोंडेचा खूप कंटाळा येतो, मला आखूड सोंड दे. जिराफ म्हणाला, मला लहान मान दे. मगर म्हणाला, मला मोठे पाय दे. जीनने त्यांची इच्छा पूर्ण केली, पण थोड्याच दिवसांनी त्यांना जाणवू लागले की हत्ती पूर्वीप्रमाणे का पाण्याचे कारंजे उडवू शकत नाही, ऊस तोडून खाऊ शकत नाही. जिराफ आपल्या आवडत्या उंच झाडाची पाने तोडून खाऊ शकत नाही. मगर शिकाऱ्यांपासून लपून पाण्यात राहू शकत नाही. ते तिघेही खूप दुःखी झाले. त्यांनी जीनला परत बोलावले. ते त्याला म्हणाले, आम्ही पूर्वी जसे होतो तसेच आम्हाला कर. जीनने त्यांची इच्छा परत एकदा पूर्ण केली. ते तिघेही आनंदाने राहू लागले. तात्पर्य, प्रत्येकाच्या शरीराचा आकार हा त्याच्या जीवनपद्धतीसाठी योग्य असतो. धन्यवाद.